आणि जे बघताय तेच Pune Property Views real इस्टेटचे channel. आता रिअल इस्टेटचे चॅनल म्हणू का नको हेच विचार पडतो, कारण की आपण एजंट ब्रोकर नाही. आपण इथं जे आहे तुमच्यासाठी मार्गदर्शनासाठी आपण इथं येतो आणि नेहमी सत्य आणि खरी अचूक माहिती तुमच्यासाठी सांगत असतो. मंडळी, एक थोडीशी एक मेहरबानी, एक थोडंसं कष्ट तुम्हाला देणार आहे मी, की तुम्ही आम्हाला जे बघतात तर पुण्यातून बघतात का महाराष्ट्रातून बघतात का भारतामधून कुठल्या कानाकोपऱ्यातून बघतात तुम्ही, तेवढं आम्हाला पाठवू शकतात. किंवा परदेशातून तुम्ही बघत असाल तर थोडंसं मेसेज टाईप करून पाठवा. थोडं चांगलं वाटतं आम्हाला की आम्हाला पण एवढे लोक, हजारो लाखो लोक बघत असतात. आम्ही जे सांगतो तुमच्यासाठीच, भलेसाठीच सांगतो. आता इथं जे टायटल लावलेलं थोडंसं कॉमेडी आलं होतं म्हणून लावलं, पण खरं जे आहे ना, एकाचे दोनचे चार गुंठे करू शकता तर खरं करू शकतात मंडळी. खरं इथं जे आहे खरं होणार आहे. बघा, तुम्ही गाडी घेतली तर त्याचे एक गाडी घेतली तर त्याचे दोन गाड्या होणार का? शाहिद भाऊ, होणार?
जर मेहनत केली, कमाई केली तर होणार, पण असे तर एकाचे दोन होणार नाहीये.
हा, तेच बोलतो ना.
पण तुम्हाला इथे 2 गुंठ्याच्या रेटमध्ये 4 गुंठे जागा भेटणार आहे.
बिलकुल.
या उद्देश हा आहे सांगण्याचा की तुम्हाला 2 गुंठ्याच्या जागेच्या किमतीमध्ये 4 गुंठे जागा भेटणार आहे. म्हणजे 2000 स्क्वेअर फूटच्या जागी 4000 स्क्वेअर फूट भेटणार आहे. अशी संधी कुठं भेटणार का?
भेटणार का सांगा. आता आम्ही तुम्हाला सगळं सांगणार आहे, तपशीलने सांगणार आहे. थोडंसं लाईक पण करा. अजून कोणी अजूनपर्यंत सबस्क्राईब नाही केला असेल चॅनलला तर प्लीज मंडळी चॅनलला पण सबस्क्राईब करून घ्या. आज बघा, मौल्यवान वेळ तुमचा पण आहे. आज रविवारचा दिवस आहे. आज आम्ही जे आहे प्लॉटवरती नाही गेलं, पण जिथं जे आहे कस्टमर आमचे ते डायरेक्टली थेट प्लॉटवरती आम्ही पाठवलं, कारण की तब्येत थोडीशी खराब होती. अचानक आम्ही प्लॉटचं जायचं डिसिजन घेतलं, पण अचानक सर्दी वगैरे थोडासा ताप आलं, तर त्यामुळे आम्ही म्हटलं की नको यार, थोडा प्रवास थोडं टाळू आपण, कारण की 4-5 दिवस झाले कंटिन्यू प्रवास चालू आहे आणि कंटिन्यू लोक येऊ राहिलेले. आता नाही गेलं तर त्यांना वाईट वाटलं की यार शाहिद भाऊ, कासिम भाऊ नाही आले, व्हिडिओ नाही बनवला आपला. तर मंडळी माफ करा. कसं एक एक वेळ जमतो, एक एक वेळ जमत नाही. आणि आपले जे जे ते प्लॉटवर येवत आहे ना, ते पण भाऊच आहे आपले. आणि आपण जे तुमच्यासाठी आणतो, आमच्या मनामध्ये जे आहे त्यांच्या मनामध्ये पण तेच आहे की तुम्हाला कमीत कमी भावामध्ये आणि तुमचं दोन पैशाचा फायदा बजेटमध्ये बनावं आणि तुमचा फायदा कसं काय करून द्यावं ते खूप महत्वाचं आहे.
बजेटमध्ये घर बनावं.
शाहिद भाऊला बघा कॉल चालू झालेले. शाहिद भाऊचा नंबर दिलेला आहे तिथं. आणि कृपया प्लीज मंडळी, एक रिक्वेस्ट असणार आहे की तुम्ही एक एक रिक्वेस्ट करतो मी की शाहिद भाऊ कॉल करू नका, सध्याला आम्ही लाईव्ह मध्ये आहे, लाईव्ह मध्ये बसलेले आहे. नंतर तुम्ही आरामशीर शाहिद भाऊला तुम्ही कॉल करू शकता, प्रश्न विचारू शकता, म्हणजे 2 ते 4 गुंठे कसे काय. पण हा व्हिडिओ बघितला ना तर 100% मी काय कॉमेडी किंवा कोणाची मश्करी करायला इथं बसलेले नाही. तेवढं वेळ ह्यांच्याकडे पण नाही आणि आमच्याकडे पण नाही आणि तुमच्याकडं पण नाही. मंडळी, आज लोकांना कोणी सांगितलं ना की अर्निंग मनी किंवा पैसे कमवायचं तर लोक पळत सुटतात. कारण काहीतरी असतं की समोरचा माणूस एवढा माणूस कसं काय तो पैसे कमवायचा काहीतरी सांगत असेल, बरोबर ना शाहिद भाऊ? तर तिकडे गेलं मग नंतर संपूर्ण बघितलं तर ते जोडायला सांगतात, हे करा, ते करा, ते करा, हे करा, एवढे पैसे पाठवा,
एवढे पैसे पाठवा, तुम्हाला अपॉइंटमेंट लेटर येईल, तुमचं काम चालू होईल, तुम्हाला ऑनलाईन इन्कम भेटेल. तर अशा ह्याच्यामध्ये फसू नका.
बिलकुल नका.
भरपूर लोक फसलेली आहेत आणि तुम्ही फसू नका, कारण की हे सगळे फसवे धंदे आहेत. ऑनलाईन पैसे कमवणे हे आपल्या सामान्य लोकांच्या ह्याच्यामधलं नाहीये.
नाही, प्रकार नाही तो.
कारण की आपल्याला मेहनत करूनच कमावं लागणार आहे.
बिलकुल.
आणि मेहनत केली तरच आपल्याला खायला भेटणार आहे.
100%.
आणि आपण जर असा वायफट पैसा खर्च केला तर आपल्या मुलाबाळांना शिक्षण, त्यांना चांगली परवरिश कुठून भेटणार?
आणि शाहिद भाऊ, मला असंच ह्याच्यावरती आठवलं की आता काय होतं माहिती का, काही काही लोक आमच्याकडे येतात आणि येता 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 त्यांच्या माइंडमध्ये असं होतं, बोर्ड वगैरे दिसले ना ते, तर त्यांच्या बोर्डवरती नजर का टाकतात की एवढे बोर्ड त्या लोकांचे लागलेले, या लोकांची एवढी जाहिरात. अहो आमची पण जाहिरात आहे पुणे प्रॉपर्टी व्ह्यूजची. कुठं पण तुम्ही चॅनल युट्यूब उघडा, तिथं आमचे व्हिडिओ असणार आहे. आम्ही व्हिडिओ बनवतो मनातून, हृदयातून सांगतो आम्ही.
आणि आम्ही जाहिरात फालतू करत नाही. आम्ही फुकटची जाहिरात आणि फुकटचं बोर्ड, फ्लेक्स मोठे मोठे आणि OLX ला जाऊन, जस्ट डायलला जाऊन किंवा कुठल्याही साईटवर जाऊन आम्ही आमचे जे ॲडव्हर्टायझिंग आहे ते करत नाही. आम्ही फक्त यूट्यूब चॅनलशी जोडून राहून तो हे जे ॲडव्हर्टायझिंग करतो ते फक्त यूट्यूब चॅनलवरती केलेली आहे. आणि तसेच आमचे त्या जागेवर प्लॉट एवढा सुंदर आहे की आम्हाला ॲडव्हर्टायझिंगची गरज नाहीये.
बिलकुल. आणि लोक येतात,
कारण की जे लोकांनी पहिले घेतलेलं आहे, ज्यांना सातबारा भेटला, व्यवस्थित सर्व काही भेटलं, तर तेच त्यांच्या रेफरन्सनी लोक पाठवत आहेत आणि दिवसेंदिवस प्लॉट हे बुकिंग होतच आहेत. पण आम्ही विचार करत बसलोय की युट्यूबवरून आमचे सबस्क्रायबर कधी येतील, कधी जागा घेतील, 2 गुंठ्याचे 4 गुंठे कधी करतील.
नाही मंडळी, कसं माहिती का, लोक काही दाखवतात, पण ते तुमच्या समोर येऊन असं आमच्या फेस टू फेस बोलतात का? ते तुम्हाला भेटतात का? जाहिरातीमध्ये काय पण बोलतात. आता पाठीमागचे माझे व्हिडिओ झाले होते 50,000 रुपये गुंठ्यानी, त्याच्यावरती पण बोललं होतं. आणि 1 एकर 1 लाख रुपये एकरचा पण व्हिडिओ झाला होता. काही लोकांना असं वाटलं की हे कासिम भाऊ 1 लाख रुपये एकरनी जागा विकतात. अहो, मी म्हटलं व्हिडिओ जाऊन बघा ताई दादा, व्हिडिओ जाऊन बघा, 1 लाख रुपये एकर कोण देणार का? पण मला ती जाहिरात दिसली होती म्हणून तिकडे 1 लाख रुपये एकरचा मी बोर्ड लावला. काही चुकीचं बोलणं आहे का? बोला, बोलायला नाही पाहिजे का ह्या लोकांना? हे लोक असे जाहिराती लावत बसलेले, हे लोक 50-50 हजारामध्ये विकत बसलेले. अहो, 30-30 हजार रुपये 7/12 संमतीपत्र खरेदी खतला येतो, हे 50 हजाराला जागा विकतात. अहो, 20 हजारामध्ये जागा देतात का? काय मश्करी लावलेली आहे. इनामी पण जागा असली तर हे कसे काय विकणार? जागेचे किती प्रकार असतात ह्या लोकांना तरी माहिती का? नवीन नवीन लोक आलेले आणि फसवायला निघालेले लोकांना, आणि लोक पण त्याच्यामध्ये फसतात, फसतात खरं. 50,000 वाली जागा बघितली ना, माणसाच्या मनामध्ये असतं की यार भैया 4-5 गुंठे तरी आपण घेऊन टाकू, 50,000ला जागा आहे. पण ते माणसं कसं काय फसवतात आपल्याला ते विचार करा ना. ते म्हणतात 50,000 तुम्हाला 5 गुंठे पाहिजे ना, तर द्या 50,000 रुपये कॅश भरा आमच्याकडं, तुमचे 5 गुंठे आम्ही बुकिंग करतो. तुम्ही बुकिंग केलं तर ते म्हणतात मग नंतर तुमचं हे आहे ना आपण पॉवर ऑफ अटर्नीवर बनवू, बाकीचे परत पैसे द्या. माणूस एकदम एकदम फसूनच जाणार त्याच्यामध्ये. मग नंतर बघायला गेलं, वकिलाकडे गेलं तर वकील काय बोलणार की तुमचे डोळे बंद होते का? त्यांनी तुम्हाला स्टॅम्प पेपरवर साधं लिहून दिलेले आहे. त्यांचा काय ॲड्रेस आहे का, त्यांचा पत्ता आहे का? हा जो ऑफिसचा पत्ता दिलेला असेल तो ऑफिस जो आहे ते टाइमपासवाले ऑफिस असणार, भाड्याने असणार आहे, तो स्वतः थोडी मालक असणार आहे त्या ऑफिसचा. आज आम्ही जे पुणे प्रॉपर्टी व्ह्यूजचा जो ऑफिस आहे हे आपल्या घरामधलं आहे, स्वतःची बिल्डिंग आहे. पुणे एअरपोर्ट रोड जवळ नागपूरचा या परिसरामध्ये आपला ऑफिस आहे, स्वतःची बिल्डिंग आहे, स्वतःच्या घरामध्ये हे ऑफिस उघडलेले आम्ही. आम्ही दुसऱ्याच्या भाड्याने राहून आम्ही व्यवहार करत नाही मंडळी. आणि जे पण प्लॉट आम्ही तुमच्यासाठी आणतो ते प्लॉट 100% खात्रीशीर आम्ही तुमच्यासाठी घेऊन येतो. सगळं काही नियोजन असतं, 7/12 खरेदी कर संमतीपत्र. आज आम्ही तुमच्यासाठी यवतचे प्लॉट आणलेले आहे 3,50,000 आणि त्याच्यामध्ये तुम्हाला 30,000 रुपये जोडायला लागणार. 30,000 का जोडायला लागणार आहे की ते कागदपत्राचे पैसे असणार आहे. त्याच्यामध्ये कागदपत्रामध्ये काय काय भेटणार ते ऐकून घ्या. खरेदी खत आहे, 7/12 आहे, संमतीपत्र आहे, सर्च रिपोर्ट आहे 50 वर्षाची जुनी, आणि बघायला गेलं 8चा उतारा सुद्धा त्याच्यामध्ये आहे. पण हे शब्द ऐकणारे लोक कमी असणार आहे, कारण की त्यांना जागेचा महत्व माहीत नाहीये. आता शाहिद भाऊनीच 2 गुंठे घेतली होती जागा, कितीला घेतली होती त्यांना विचारा. आज त्या जागेचा भाव तेच बोलणार की किती वर्षामध्ये किती झाले भाव, बरोबर ना शाहिद भाऊ?
मित्रांनो, जर तुम्ही पुणे प्रॉपर्टी व्ह्यूजचे जुने सबस्क्रायबर असाल किंवा आमचे व्हिडिओ जे असतील तुम्ही पहिल्यापासून बघत असाल तर 100% तुम्हाला ही गोष्ट आठवत असेल की आम्ही तुमच्यासाठी सणसवाडी शिक्रापूरमध्ये प्लॉट आणले होते. 3.5 लाख रुपये गुंठा ते प्लॉट होते आणि ते प्लॉट आम्ही हप्त्यावर दिले होते, सुलभ हप्त्यावर तुम्हाला. भरपूर लोकांनी घेतले आणि त्याच्यामध्ये मीही माझा एक गुंठा घेतलेला आहे आणि आज त्या गुंठ्याची प्राइस जी आहे 5.5 लाख रुपये गुंठा झालेले आहे फक्त 2 वर्षामध्ये.
बघा.
अजून माझे हप्ते चालू आहे. हप्ते फिटण्याच्या आधीच त्या जागेची किंमत जी आहे 5 लाख रुपये गुंठा झालेली आहे. मित्रांनो, तर ही संधी सोडू नका, कारण की पुणे सोलापूर रोड यवत हे एक डेस्टिनेशन आहे, रेल्वे स्टेशन आहे पुण्याच्या जवळ. तिथं लोकल आहे, तुम्हाला दोन पुणे येण्या जाण्यासाठी बस आहे. सर्व सुविधायुक्त हा प्लॉट आहे तुमच्यासाठी आणि जर ही संधी तुम्ही सोडाल तर पस्तावाशिवाय राहणार नाही.
पस्तावा म्हणजे बघा, पस्तावणार तर कोण नाही, पण चांगली जी हातामधली जी संधी आहे ती तर 100% निघून जाणार, कारण की आपण बघा ऐकलं नाही. आता तुम्ही तुमच्या कामामध्ये तुम्ही एक्सपर्ट असणार आहे. आता आम्ही सुद्धा आमच्या कामामध्ये एक्सपर्ट आहे, कारण की 24 तास 40 म्हणजे 24 तास आमच्या डोक्यामध्ये हेच असतं की कसं काय, काय पेपर असतात, काय असतं, लोकांना कुठपर्यंत माहिती सांगावी, जेमतेम लोक फसली नाही पाहिजे. आमचं 24 तास माइंडमध्ये हेच असतं की लोकांना आम्ही सांगावं, या इथं आम्ही जे देऊ राहिलेले सत्य आणि खरं ह्याच्यावरती तुम्हाला नेऊ राहिलेले. आज बघा, 12 लाखाचे पण घर आहे बघायला गेलं आणि 12 लाखामध्ये 1000 स्क्वेअर फीट जागेवरती आणि 400 स्क्वेअर फीटच्या RC बांधकामवाले घर आम्ही तुम्हाला देऊ राहिलेले. असं घर कोण देणार का सांगा तुम्ही? तुम्ही झोपडपट्टीमध्ये पण गेले पुण्यामध्ये तर 12 लाखामध्ये तुम्हाला झोपडपट्टीमध्ये पण घर भेटणार नाही. 100% लिहून देतो, कारण की आपण तुम्हाला 1000 स्क्वेअर फीटचं प्लॉट, ओके, आणि 400 स्क्वेअर फीटचं बांधकाम असलेले नवीन कोरे करकरीत घर तुम्हाला देऊ राहिलेले आहे. पण ते म्हणतात ना हिंदी में की बिल्ली के गले में घंटी कोण बांधेगा, तशीच गोष्ट झालेली आहे. कारण की लोकांना जे पाहिजे, लोकवस्तीमध्ये पाहिजे, झोपडपट्टीमध्ये पाहिजे, तुम्हाला खरेदी खत नाही पाहिजे, 7-12 नाही पाहिजे, तर आम्ही काय करणार? आम्ही सांगून सांगून अतिशय थकलं राव आणि तरी पण लोक व्हिडिओ बघत नाही, टायटल बघून म्हणतात की कासिम भाई, ती 50,000 वाली जागा आम्हाला खरेदी करायची, कवा येऊ? अहो साहेब, तो जागेचा व्हिडिओ आपण बनवला होता, एक मार्गदर्शनासाठी बनवला होता. असं नाही की तिकडं जागा विकायची होती. तुम्हाला संपूर्ण डिटेल त्या व्हिडिओमध्ये आपण दिलेली होती. मी कुठं बोललो तुम्हाला की मी 50,000मध्ये ती जागा विकतो? सांगा. नाही ना मंडळी. आता एवढे लोक येणार, पण कोण लाईक नाही करणार, कोण शेअर नाही करणार व्हिडिओला आणि सबस्क्राईब तर सोडूनच टाका. बरोबर ना शाहिद भाऊ? शाहिद भाऊ, 12 लाखाच्या घरामध्ये काय काय तुम्ही पेपर देऊ राहिलेले, कसं काय ते असणार आहे?
मित्रांनो, पहिले तर तुम्हाला जागा घ्यावी लागणार आहे. सर्वात पहिली गोष्ट.
नंबर पण सांगा शाहिद भाऊ ऑनलाईन मध्ये तुमचा.
माझा नंबर तर डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये असतो.
टायटल मध्ये दिलेला आहे साहेब.
बघा, टायटल मध्ये नंबर तुमच्यासाठी खास दिलेला आहे की तुम्ही काही बी तुम्हाला माहिती हवी असेल तर नंबरवर कॉल करून, मेसेज करून तुम्ही ते घेऊ शकता. सुरुवात तुम्हाला जागा घेण्यापासून करायची आहे. पहिलं तर सुरुवात टोकन देणे. आपल्या घराचं टोकन देणे की घर बांधायला तुम्ही जागा घेताय, त्या जागेसाठी तुम्हाला 10,000 रुपये प्रति गुंठा आहे टोकन द्यायचं आहे. मग तुम्ही 1 गुंठा घ्या किंवा 2 गुंठे घ्या, ते टोकन दिल्यानंतर तुम्हाला रजिस्ट्रेशन करून घ्यायचं आहे 50% डाऊन पेमेंट करून, आणि जे उरलेले 50% रक्कम आहे ते तुम्ही सुलभ हप्त्याने 2 वर्षासाठी घेऊ शकता. त्याच्यामध्ये जेव्हा रजिस्ट्रेशन झाले म्हणजे तुमचं खरेदी खत होणार, सातबारा येणार, संमतीपत्र तुम्हाला भेटणार, जागेचा ताबा भेटणार. त्यानंतर तुम्ही जेव्हा तुमच्याकडे बांधकामाचे 50% रक्कम जमा होईल, ती 50% रक्कम देऊन तुम्ही जागेचं बांधकाम, आपलं घराचं बांधकाम सुरू करू शकता. ग्रामपंचायतला तुमची नोंद होणार आहे, लाईट मीटर तुमच्या नावाने येणार आहे. या सर्व गोष्टी तुम्हाला जर भेटत आहेत तर मग कुठलीही अडचण नाही तुम्हाला घर बनवण्यासाठी.
बिलकुल बिलकुल. मंडळी, इथपर्यंत तुम्ही आले, आमचे जे आम्ही जे मनापासून जे सांगितलं ते ऐकलं, धन्यवाद. पण यवतला 3.80 आणि 4.80 आणि 5.80ची जागा बुक करायला विसरू नका, कारण की 6 लाख वाली पण जागा संपली, 5.5 वाली जागा सुद्धा संपली आणि बघा भरपूर प्लॉट संपले. ते बोलत बोलत मी तुम्हाला काय बोलू, 3-3 महिन्यामध्ये, 2-2 महिन्यामध्ये संपूर्ण जो एरिया आहे, 4 एकर असू द्या, काय 16 एकर असू द्या किंवा 20 एकर असू द्या क्षेत्र, ते सगळे लोक फटाफट फटाफट खरेदी करतात. आमचं काम यायचंय, तुमच्यासाठी बोलायचंय, तुमचं काम इथं मेसेज करायचंय ह्यांच्या नंबरवर घ्यायचंय आणि व्हॉट्सअपला तुम्ही मेसेज करा.
आणि घ्यायचंय.
तुम्हाला टोकन देऊन बुकिंग करायची असेल तर तुम्ही शाहिद भाऊला बुकिंगसाठी मेसेज करा. फक्त नुसतं बघण्यामध्ये नाही अर्थ, नुसतं बघू नका, या तुम्ही इथं या तुम्ही आणि डायरेक्टली शाहिद भाऊला बोला की मला खरेदी करायचं शाहिद भाऊ, मला टोकन देण्यासाठी यायचंय, मला नुसतं बघण्यासाठी नाही. मी माझ्या ताईला, माझ्या मिसेसला, माझ्या आईला, माझ्या वडिलांना घेऊन येणार आहे. शाहिद भाऊ गाडी कुठे, मला बसू द्या गाडीमध्ये आणि तुम्ही डायरेक्टली मला प्लॉटवरती न्या आणि तो क्षेत्र मला दाखवा. मी त्याच्यामधला जो काय असणार आहे क्रमांक तो मी बुकिंग करणार आहे आणि टोकन देणारच आहे. आणि मला लवकरात लवकर तुम्ही सातबारा खरेदी खत करून द्या आणि मला 12 लाखाचं काय 20 लाख खर्च करतो, मला 20 लाखामध्ये घर बंगला बनवून द्या.
बंगला बनवून द्या.
मग आम्ही 100% देणार आहे. ओके. आणि ज्यांना मश्करी वाटते, ज्यांना टाइमपास वाटतं, वाटू द्या त्यांना, काही प्रॉब्लेम नाही, काय मला काय घेणे देणे नाही. पण मला एवढं मनापासून म्हणजे मनाला एवढं समाधान वाटणार की लोकांनी घेतलं आणि त्यांचे घरं झाले, तर एक मनाला एकदम आत्ता पण वाटतं. आणि अजून मला असं वाटणार की मी हजारो लोकांची मदत केली.
आणि एक समाजसेवेच कार्य केलेलं आहे. कारण की आपण एजंट, रिअल इस्टेटचे ब्रोकर वगैरे नाहीये. आपण डायरेक्टली डेव्हलपर आहे आणि डेव्हलपर सारखंच काम करतो आम्ही. पुन्हा भेटू या चॅनलवरती, पुणे प्रॉपर्टी व्ह्यूज. मी कासिम शेख, हे शाहिद पटेल साहेब. ओके, जय महाराष्ट्र आणि जय जय पुणे. धन्यवाद, thank you.